नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी हेल्दी फूड चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवत आहे सुकी मच्छी. याला सुकटही म्हणतात आणि जवळाही म्हणतात. हे वर्षभर आपल्याला कसं स्टोअर करायचं आहे ही साधी सोपी पद्धत मी तुम्हाला आज दाखवत आहे. आपल्याला फ्रीजमध्ये न ठेवता साध्या स्टीलच्या किंवा प्लास्टिकच्या डब्यात ही सुकट ठेवायची आहे वर्षभरासाठी. तर मी तुम्हाला दाखवत आहे यासाठी आपल्याला काय करायचं आहे. यासाठी आपल्याला गॅसवर एक कढई गरम करून घ्यायची आहे. कढई घेत थोडी गरम झाली की याच्यामध्ये आपल्याला ही जी सुकी मच्छी आहे बारीक, याला सुकट म्हणतात, ही सुकट आपल्याला या कढईमध्ये घ्यायची आहे. मी जास्त प्रमाणात ही विकत घेतली होती सुकट. मला सुकट लागते, आवडते, मस्त त्याची चटणी करून आम्ही सगळे खातो. कधी भाजी नसेल तर आपल्याला ही सुकट बरी पडते भाजी करण्यासाठी. तर आता ही सगळी सुकट मी घेत आहे. याचा दोन भाग करून मी एक भाग आता तुम्हाला दाखवत आहे की खरपूस अशी मी आता ही सुकट भाजून घेणार आहे. सुकट आपल्याला कढईमध्ये जेवढी बसेल तेवढीच घ्यायची आहे आणि बाकी जर जास्त प्रमाणात सुकट घेतली असेल, तुम्ही जवळा घेतला असेल तर त्याचे दोन भाग करा, तीन भाग करा आणि ती भाजा. रीतसर अशी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. उगाच जास्त भरली की ती कुठे जास्त जास्त भाजेल, करपेल, कुठे नाही भाजणार, तर ती स्टोअर नाही राहणार नीट आणि त्याच्यामध्ये पाखरं होऊ शकतात. त्यासाठी कढईमध्ये जेवढी सुकट बसू शकते नॉर्मल तेवढीच आपण घेऊन खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. हे बघा, तीन साडेतीन मिनटं झाली आहेत, याचा कलर बदलायला लागला आहे. ब्राऊनसा असा कलर येतो सुकटला. याच्यामध्ये पण प्रकार असतात, मोठी सुकट असते, बारीक सुकट. मी बारीक घेतली आणि थोडीशी पांढरी घेतली होती. आता ही सुकट थोडी ब्राऊनसर होत चालली आहे, चॉकलेटी कलर असा थोडा येत आहे त्याला आणि अजूनही नीट भाजलेली नाही आहे, तर मी परत व्यवस्थित परतून घेते. चमच्याने आपल्याला किंवा उलटण्याने खालवर व्यवस्थित करायची आहे. सगळ्या बाजूंनी सुकट भाजली गेली पाहिजे. जर नीट भाजली तरच ती नीट राहणार आहे. याच्यामध्ये पाखरं होणार नाही आहे वर्षभर. जर तुम्ही थोडीशी भाजली आणि ती स्टोअर केली तर ती खराब होऊन जाईल. हे बघा, एक चार साडेचार मिनटं झाली आहे. बघा किती खरपूस अशी भाजली आहे आणि कलरही छान आलेला आहे. बघा, मी थोडीशी अजूनही भाजून घेते. कलर त्याचा बघा बदललेला आहे. आता ती खरपूस असं आपल्याला कळतं की हां, खरपूस भाजून झालेली आहे.
हे बघा, आता सुकट पूर्णपणे भाजून झालेली आहे. मी तरीही थोडंसं गॅस बंद, जास्त बंद करून बारीक करून ही सुकट भाजून घेते. आता बंद केलेला आहे गॅस मी. आणि आता हे बघा, सुकट भाजून झालेली आहे. आपल्याला ही फ्रीजमध्ये नाही ठेवायची, अशी सुक्या एका डब्यामध्ये आपल्याला भरून ठेवायची आहे. याच्यासाठी मी जेव्हा सुकट घेतली होती ही व्यवस्थित साफ करून घेतली आणि चार ते पाच तास फॅनखाली था ठेवली होती आणि मग मी भाजून घेत आहे. आता दुसरा भाग जो काढला होता बाजूला सुकटीचा, तर तोही मी कढईमध्ये टाकलेला आहे. हे बघा, अशाच प्रकारे आपल्याला ही सुकट भाजून घ्यायची आहे. बघा, अशाच प्रकारे मी खरपूस अशी भाजून घेतलेली आहे सुकट. मस्त कलर आलेला आहे सुकटला. आता जेव्हा झटपट आपल्याला भाजी करायची आहे, कुठली पालेभाजी किंवा फळभाजी नाही आपल्याकडे, तर ही सुकट चटणी आपण करू शकतो. डायरेक्ट घेऊन धुवून स्वच्छ कांद्यामध्ये परतून मस्त सुकटची चटणी होती. मी तोही व्हिडिओ सुकटच्या चटणीचा तुम्हाला पुन्हा पुढे दाखवणार आहे. बघा, आपली सुकट भाजून झालेली आहे. मी एक स्टीलचा डबा घेतला आहे मोठा आणि त्याच्यामध्ये सगळी सुकट गार थंड करून मग ठेवली आहे. आता याच्यावर झाकण ठेवून बंद करून मी जेव्हा मला सुकटची चटणी करायची आहे, जवळाची चटणी करायची आहे, तेव्हा मी हा डबा उघडून जेवढी चटणी पाहिजे तेवढी ही सुकट बाजूला काढून करणार आहे आणि पुन्हा डबा नॉर्मल ठिकाणी ठेवणार आहे. फ्रीजमध्ये नाही ठेवला तरी चालेल. तर ही सुकट वर्षभर राहायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा.